भक्त हो, जय श्रीराम. आजचा आपला विषय आहे, दुःख लोकांना सांगू नका, नामात विसर्जित करा. आज आपण मनुष्य जीवनातील एक अत्यंत गूढ परंतु महत्त्वाचा विषय जाणून घेणार आहोत. आपले दुःख लोकांना सांगू नका. भक्तांनो, दुःख लोकांना सांगितल्याने हलके होत नाही, ते फक्त आपल्या आत्म्यावरची जखम आणखी खोल करते. खरा उपचार एका ठिकाणीच आहे, प्रभूच्या नावात. ऐकायला साधे पण समजायला अत्यंत खोल. एक आध्यात्मिक दोहा: दुःख कहिले जगात वाढे फक्त वेदना, राम नाम स्मरुनी पहा हसती होती चेतना. संतांचा संदेश. संत तुकाराम महाराज म्हणतात, दुःख जेव्हा वाढे तेव्हा नामी लागुनी राहा, जगात सांगितले दुःख मन आणखी खचत राहा. कारण जगाला तुमच्या वेदना समजत नाहीत आणि समजल्या तरी स्वीकारत नाहीत. दुःख लोकांना सांगण्याचे तीन परिणाम. एक, काही लोक तुमच्या दुःखावर आनंदी होतात. जगात सर्वच तुमचे हितचिंतक नसतात. दुःख बोलल्याने ते मनात आणखी खोल बसते. जितके सांगाल तितके मन भारावून जाईल. शास्त्रीय श्लोक: व्यथाम ये कथयन्त्यन्येभ्यः ते व्यथा वर्धयन्ति वै, हरेः चरणकमलम स्मृत्वा नश्यति दुःखराशयः. अर्थ, दुःख लोकांना सांगितल्याने ते वाढते, दुःख देवाला अर्पण केल्याने ते वितळते. सत्य घटना. हरिदासजी. एका गावात हरिदासजी नावाचे 70 वर्षांचे संत स्वभावी भजनानंदी राहत होते. घरची परिस्थिती अत्यंत कठीण. मुलगा तिरस्कार करायचा, सुना टोमणे मारायची, पण त्यांच्या चेहऱ्यावर नेहमी शांती. लोकांनी विचारले, बाबा, एवढे दुःख तरी शांती कशी? ते हसले आणि म्हणाले, मी दुःख लोकांना सांगत नाही, मी फक्त प्रभूला सांगतो. ज्यांना सांगायचे ते फक्त दोन, देव आणि गुरु. बाकी जगाला सांगितलेले दुःख म्हणजे फक्त स्वतःच्या वेदनेचा खेळ उघड्यावर मांडणे. एक उदाहरण. एका स्त्रीला रोज आपल्या नवऱ्याबद्दल तक्रारी असायच्या. ती शेजारिणीकडे रोज सांगत असे. एक दिवस तिनेच तिच्या तक्रारी इतर लोकांमध्ये चटकारे घेऊन सांगायला सुरुवात केली. तेव्हा त्या स्त्रीला समजले, मी माझे दुःख चुकीच्या व्यक्तीला दिले, आता माझी निंदा होते आहे. प्रकटीकरण. आपण काय शिकतो? सर्वजण सेन्सिटिव्ह नसतात, सर्वजण आपले नसतात, सर्वांना आपली वेदना समजत नाही, काहींना फक्त गॉसिप मिळते. यामुळे आपण जगाच्या नजरेत कमजोर दिसतो.
संत कबीरांचे तत्वज्ञान: ना कहो तो मन घटे नाही, कहो तो जग हासे. राम नाम साधा रे भाई, बाकी सर्व रस फासे. राम नामाची साधना. रात्री शांत बसा, डोळे मिटा, मनातील सर्व दुःख प्रभूच्या चरणी अर्पण करा. हे नाथ, हे सर्व तुझे आहे, मी काही जाणत नाही, तुझे नावच माझे आधार. आणि सुरू करा, राम राम राम. बघा, मन जे तुटले होते तेच नंतर आनंदाने भरून जाईल. शेवटचा संकल्प: आजपासून मी माझे दुःख कोणालाही सांगणार नाही, ते फक्त देव आणि गुरुला अर्पण करेन. नामजपच माझा मित्र, माझा वैद्य, माझा आधार आहे. जय श्रीराम.